नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं maheshgaikwadvlogs या चॅनलमध्ये. कशा आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खुश असाल, मजेत असाल अशी आशा व्यक्त करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. सगळ्यात महत्त्वाचं, आजचा व्हिडिओ हा इन्फॉर्मेशन व्हिडिओ आहे, ना की हा व्लॉग्स आहे. गेल्या 2 दिवसाखाली मी माझा स्वतःचा एक अनुभव यूट्यूबच्या माध्यमातून लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला होता. जसा की तो अनुभव असा होता की रियूज कंटेंटचा, माझं चॅनल कसं डिमॉनिटाईज झालं, कशा मला अडचणी आल्या, ह्या सगळ्या गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्याच्यानंतर मी एंडिंगला सांगितलं होतं की ज्यांना पण काही यूट्यूब चॅनेलच्या संदर्भात काही क्वेश्चन असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी त्यावर 100% तुम्हाला उपाययोजना सांगेल. तर तशीच एक कमेंट आपल्याला आली, जी की मी स्क्रीनवर पुढं दिलेली आहे, तुम्हाला पण दिसत असेल. तर मनीषाताई, thank you so much, तुम्ही कमेंट टाकली व चॅनेलच्या संदर्भात तुम्ही विचारलं तुमच्या, त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. मनीषाताई, तुमचा चॅनल खरंच खूप मस्त आहे. तुम्ही जे काही व्हिडिओ सोडलेले आहेत ते पण उत्कृष्ट आहेत. मी सगळा चॅनल चेक केला. आणि मनीषाताई, तुमचा पहिला प्रश्न असा होता की चॅनेल ग्रो कशा पद्धतीने करायचा किंवा पुढं कशा पद्धतीने न्यायचा. मनीषाताई, डेली तुम्ही व्हिडिओ सोडताय, ते व्हिडिओ कंटिन्यू सोडा, सातत्य ठेवा चॅनलमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ कोणता कधी व्हायरल होईल हे आपल्यावर डिपेंड नसतं. तुम्ही जास्तीत जास्त मेहनत घ्या, व्हिडिओमधनं जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्ह्यूज कमी येत आहेत म्हणून कधीही थांबू नका. डेली तुम्ही एक टाईम फिक्स करा. समजा आज 10 वाजता व्हिडिओ सोडला सकाळी, तर उद्या 10 वाजता तुमचा व्हिडिओ अपलोडच झाला पाहिजे. हे सातत्य तुम्ही तुमच्या चॅनलमध्ये ठेवा, नक्कीच लोक ते व्हिडिओ बघतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, टायमिंग फिक्स करा. व्हिडिओमध्ये जर सातत्य असेल ना तर व्हिडिओ व्हायरल होतात. समजा आज व्हिडिओ सोडला, उद्या दुसऱ्या दिवशी गॅप टाकला, त्यानंतर ना तिसऱ्या दिवशी तुम्ही कुठल्याही टायमिंगला व्हिडिओ अपलोड केला तर व्हिडिओ व्हायरल होत नाही. असे 10 व्हिडिओ तुम्ही सोडा टाईम टू टाईम, म्हणजे आज 10ला सोडला, उद्या 10ला सोडायचा, परवा दिवशी 10ला सोडायचा, असे 10 दिवस तुम्ही कंटिन्यू एकच सेम टाईमला सोडा, नक्की तुमचा चॅनल व्हायरल होईल, नक्की लोक तुमचे व्हिडिओ बघतील. आता ह्याच्यातच दुसरा ऑप्शन अजून एक सांगतो तुम्हाला की जे मराठी लाईव्ह आपले चालू असतात, म्हणजे यूट्यूबवरती सध्या मराठी लाईव्ह चालू असतात प्रत्येक ठिकाणी. ज्या चॅनेलला जास्तीत जास्त लोक लाईव्हला येतात त्या चॅनलवरती जायचं, तिथं ओळखी पाडायच्या. ओळखी पाडल्याच्या नंतर तेथील जे लोक आहेत त्यांना म्हणायचं माझा देखील चॅनेल आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर माझ्या चॅनलवर तुम्ही येऊ शकता, व्हिजिट करू शकता. मग ते लोक तुमच्या चॅनेलला येतात आणि ज्यावेळेस तुमचे 50 सब कंप्लीट होतील, 50 सब कंप्लीट झाल्याच्या नंतर तुम्ही लाईव्हचा ऑप्शन तुमचा चालू होतो. लाईव्हचा ऑप्शन चालू झाल्याच्या नंतर ना मनीषाताई तुम्ही देखील लाईव्ह घेऊ शकता. लाईव्ह घेऊन त्यातून तुम्ही तुमच्या चॅनलचं प्रमोशन करू शकता. जास्तीत जास्त लोक तुमच्या लाईव्हला येतील. शक्यतो फेस लाईव्ह घ्यायचं आणि सगळे व्हिडिओ जे आहेत ना ते फेसचे टाका.
फेसचे का टाकायचे? कारण फेसचे व्हिडिओ जर नाही टाकले तर रियूज कंटेंट हा 100% येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा व्हॉइस जरी असेल तरीसुद्धा काही अडचण नाही, पण शक्यतो फेस व्हिडिओ बनवा. तुम्ही रेसिपीचे जे व्हिडिओ बनवताय ना, फेस व्हिडिओ बनवा, माहिती सांगा, लोकांपर्यंत ती माहिती पोचेल चांगल्या पद्धतीने, अशा पद्धतीने माहिती सांगा, नक्की तुमचा चॅनल एक दिवस व्हायरल होईल. आता हे झालं चॅनेलच्या संदर्भात, चॅनल कसा व्हायरल करायचा शॉर्टकटमध्ये सांगितलं आहे मनीषाताई, पण अजून डीपमध्ये माहिती हवी असेल तर मला विचारू शकता कमेंटमध्ये, मी अजून माहिती डीपमध्ये देईन. आता दुसरे दोन प्रश्न तुमचे असे होते की दादा तुम्ही शॉर्ट व्हिडिओ जे बनवताय त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये जो कॉमेडी कंटेंट आहे तो कॉमेडी कंटेंट पाठीमागचा कसा घ्यायचा? तर ते शॉर्ट व्हिडिओ ऑलरेडी ह्याला यूट्यूबला म्हणजे असतात, यूट्यूबवरती असतात. आपण आपल्याला समजा आता दादा कोंडके आहेत, मकरंद अनासपुरे आहेत, यांचे कॉमेडीचे कंटेंट आहेत. थोडक्यात आता गाढवाचं लग्न असेल किंवा इंदुलकरी महाराजांच्या कीर्तनाचा एक कॉमेडी कंटेंट असतो, तर त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये जायचं. तिथं गेल्याच्या नंतर ना आपल्याला जो कंटेंट पाहिजे ना तो सर्चमध्ये वरती ऑप्शन असतो, त्याच्यात टाकायचं, ते नाव टाकायचं. नाव टाकलं की त्याचे 10 कंटेंट येतात. 10 कंटेंट आल्याच्या नंतर ना एका शॉर्ट व्हिडिओवर क्लिक करायचं. शॉर्ट व्हिडिओवर क्लिक केल्याच्या नंतर ना खाली म्युझिकचा ऑप्शन असतो, सगळ्यात खाली चौकोन असतो असा, आणि त्या चौकोनमध्ये तो म्युझिकचा ऑप्शन असतो, त्या चौकोनवरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर ना यूज ॲडिओ म्हणून एक ऑप्शन येतो, असा चौकोनी पट्टी येते आणि त्याच्यात यूज ॲडिओ म्हणून ऑप्शन येतो, निळ्या कलरची पट्टी असते, तर त्याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केलं की ॲटोमॅटिकली व्हिडिओचा ऑप्शन चालू होतो, आपला कॅमेरा चालू होतो, फ्रंट बॅक दोन्ही साईडचे कॅमेरे चालू होतात. म्हणजे आपल्याला जर फ्रंटने घ्यायचा असेल, पुढून जर सेल्फीमध्ये जर घ्यायचा असेल तर पुढचा कॅमेरा चालू ठेवायचा आणि बॅक कॅमेऱ्याने जर घ्यायचा असेल शूट तर पाठीमागचा कॅमेरा चालू ठेवायचा आणि शूट करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शक्यतो तुम्ही तुमच्या फेसमध्ये व्हिडिओ काढा आणि रेसिपीचे व्हिडिओ खरंच खूप मस्त आहेत मनीषाताई तुमचे. अजून त्याच्यात जास्तीत जास्त मेहनत घ्या, जास्तीत जास्त फेस व्हिडिओ काढा, जास्तीत जास्त फेस व्हिडिओनी माहिती द्या, तरच तुमचा चॅनेल पुढं जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लवकरच लाईव्ह पण तुमची चालू होईल. 50 सब लवकरात लवकर कंप्लीट करा, लाईव्ह चालू करा आणि लाईव्ह चालू केल्याच्या नंतर जास्तीत जास्त चॅनेल व्हायरल होतो. तर मनीषाताई, विषय असा आहे की चॅनेलच्या संदर्भात माहिती देत असताना चॅनेल जो आहे, चॅनेलच्या पण काही स्टेप आहेत. म्हणजे पहिले 50 सबस्क्राईब कंप्लीट झाल्याच्या नंतरनं तुमचा लाईव्हचा ऑप्शन चालू होतो. लाईव्हचा ऑप्शन चालू झाल्यानंतरनं तुम्ही जी फेस लाईव्ह घेता त्याच्यातून जास्तीत जास्त पब्लिक हे तुमच्या चॅनलला जॉईन होतं. तर तुम्ही कुठल्याही पद्धतीने घाई गडबड करू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त सातत्य ठेवा. डेली व्हिडिओ हे अपलोड करा लाँग, आणि शॉर्ट व्हिडिओ जे आहेत, तुम्ही म्हणता की कॉमेडी कंटेंट किंवा काय XYZ गोष्टी म्हणजे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून टाकायचा विचार असेल तर असं काही करू नका. आता तो चॅनेल रेसिपीचा आहे तर रेसिपीचेच व्हिडिओ शॉर्टमध्ये पण टाका.
आणि बॅकग्राऊंड म्युझिक तुम्हाला घ्यायचं असेल तर शॉर्ट व्हिडिओमध्ये खूप ठिकाणी बॅकग्राऊंड म्युझिक तुम्हाला मिळून जातं, म्हणजे कॉमेडी कंटेंटचं, बाकीच्या विषयाचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर कॉमेडी कंटेंट जर बनवायचे असेल तर दुसरा एखादा चॅनेल ओपन करा नवीन आणि त्याच्यावर तुम्ही तुमचे कॉमेडी कंटेंट टाका. एका चॅनेलला जास्तीत जास्त कंटेंट टाकू नका. जास्तीत जास्त कंटेंट ह्याचा अर्थ असा की तुमचा आता रेसिपीचा चॅनेल आहे, त्याच्यात तुम्ही कॉमेडी कंटेंट जर मिक्स केला तर तो चॅनेल पुढं जाऊन मोनोटाईज होत नाही. त्याच्यामुळे शक्यतो रेसिपीचा चॅनेल आहे तर रेसिपीचेच व्हिडिओ शॉर्टमध्ये पण आले पाहिजेत आणि लाँग व्हिडिओमध्ये पण आले पाहिजेत. तर मनीषाताई, तुम्ही पुढं जाऊन नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली तुम्हाला योग्य पद्धतीने समजली असेल. तर thank you so much. तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी आज केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. धन्यवाद सगळ्यांचे. चलो, बाय बाय.